नमस्कार मंडळी, सध्या वसंत ऋतू चालू आहे, तरीही झळा ग्रीष्माच्याच जाणवत आहे. इतका उष्मा अगदी मार्च अखेरीसच अनुभवास आला. आतुरता पावसाची अशीच मानसिकता आहे सगळ्यांची. मंडळी, निसर्गचक्र आपणच नीट सांभाळलं पाहिजे. पृथ्वीवर अनेक कारणांनी अगदी खोलवर उत्खनन, बोरवेल, बिल्डिंगची फाउंडेशन, भुयारी मार्ग आणि बरंच काही करून अवस्था अगदी खिळखिळी करून ठेवलेली आहे माणसांनी. जेव्हा मोठे वृक्ष जमिनीवर असतात, त्यांची मुळं जमिनीतील माती घट्ट धरून ठेवतात. नेहमी ती मोठी झाडंच माणसं तोडतात आणि तिथे आर सी सी इमारती बांधतात. बिल्डिंग तापली की राहायला नकोसं होतं. घराभोवती पूर्वी आवश्यक ती झाडं असायची तेव्हा शांत असायचं. आता झाडच नसल्याने जमिनीतलं पाणीही टिकत नाही. वातावरण तप्त राहतं. आपोआप मानसिकतेवर आणि राहणीमानावरही त्याचे दुष्परिणाम जाणवतात. मंडळी, येत्या पावसाळ्यात प्रत्येकाने किमान दोन तरी झाडं लावा. नुसती लावू नका, त्यांची देखभाल करा, पाणी घाला, चांगली वाढवा. हे जर नाही केलं तर पुढील पाच वर्षांनी खूप भीषण परिस्थितीला सामोरं जावं लागेल. वृक्ष तोडा झाडे लावा असं नको, तर झाडे लावा, झाडे जगवा. त्यासाठी पाणी अडवा, पाणी जिरवा. पाण्याचा एक एक थेंब पुढील काळासाठी खूपच महत्त्वाचा आहे. पाणी वाया जाऊ न देण्याची जबाबदारी आपली प्रत्येकाचीच आहे. आपल्या घरावर पडणारं पावसाचं पाणीसुद्धा इतस्ततः वाहू न देता रेन हार्वेस्टिंग पद्धतीने जमिनीत पुन्हा जिरवलं पाहिजे. कटाक्षाने याकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. पाणी म्हणजे जीवन, ते जपलंच पाहिजे. या पावसात आठवणीने झाडे लावा. धरती माता अगदी नववधूसारखी हिरवा शालूच नेसावी तशी हिरवीगार प्रसन्न ठेवली पाहिजे. युवा वर्गाने शेतीकडे वळावे. कष्टाने पिकवलेल्या भाजीपाल्याची चवच न्यारी. आपली भूमाता आपणच सुखी करावी. सुजलाम सुफलाम धरणी पाहायचं सुख सुद्धा नशिबी असावं लागतं, पण ठरवलं तर कष्टाने सर्व साध्य होतं. हाच संदेश देणारं हे आमचं गीत श्री नवदुर्गा प्रासादिक महिला भजन मंडळ कणकवली सादर करत आहे. आपण आपल्या प्रतिक्रिया नक्की लिहा. धन्यवाद.
गरमी वाढली आहे ना, उकाडो कसो सहन करायचो तोच कळला नाही.
नाही तर काय, भूतस्थ वाईट तरी बरा होता. परवा होळी नेमात गेली आणि नुसती कायली होता.
हे काकी, ह्या सगळा ना ते सिमिटाच्या घरानी झाला आणि मोठी मोठी झाडा तोडल्यानी आणि तो इमले उभे. आता तो व्हरांडो असताना ते कुंडये लावल्यानी आणि ते कुंडये बारीक बारीक फुलझाडा लावल्यानी, ता काय ता ठोकळे ठेवल्यानी आणि म्हणून जमनीक ना श्वास घेवचो सुद्धा अडसर केल्यानी आणि म्हणून ही सगळी तापाताप.
चला काय बडाबडा करत, सगळी कामं राहुली आज. चला नदीवर जाऊया.
भांडी पण घासूची.
तर काय.
ह्या मात्र बरोबर असा. घरात आपली की रावाक नको गे बाय. यंदा पाऊस जरी बरा लागत होय.
अगे पावसाक अजून दोन अडीच महिने असत. आमचे हिरी आटले म्हणून हय नदी गेलो आम्ही, नाहीतर आणि ह्या नदीत तरी काय असा, ते पाणी आटला पण ता काय असा, दोन बाजूक दोन बंधारे बांधल्यानी ना, म्हणून हय पाणी तरी दिसता, नाहीतर बाय आम्ही काय करतलो होतो.
चला, सूर्य टकलीवर येऊक झालो. पुरे करा गजाली, बेगीन आवरा.
पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा, बचतीत घ्या मोलाचा वाटा. पाणी अडवा पाणी जिरवा, सर्वांना याचे महत्त्व पटवा. पाणी अडवा पाणी जिरवा, सर्वांना याचे महत्त्व पटवा. पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा. उगा सोडून देऊ नका कुणी, जिरवून वाया जाईल पाणी. उगा सोडून देऊ नका कुणी, जिरवून वाया जाईल पाणी. पस्ताव्याचा अनुभव न यावा, पस्ताव्याचा अनुभव न यावा. पाणी अडवा पाणी जिरवा, सर्वांना याचे महत्त्व पटवा. पाणी अडवा पाणी जिरवा, सर्वांना याचे महत्त्व पटवा. पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा. जलसंपत्ती देशाची असे लक्ष्मी ही सर्वांची. जलसंपत्ती देशाची असे लक्ष्मी ही सर्वांची. भूमातेला सुखाने सजवा, भूमातेला सुखाने सजवा. पाणी अडवा पाणी जिरवा, सर्वांना याचे महत्त्व पटवा. पाणी अडवा जिरवा, सर्वांना याचे महत्त्व पटवा. पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा. एक एक थेंब जपून वापरा, भेगाळायासी ना द्यावी धरा. एक एक थेंब जपून वापरा, भेगाळायासी ना द्यावी धरा. मना मनात विचार रुजवा, मना मनात विचार रुजवा. पाणी अडवा पाणी जिरवा, सर्वांना याचे महत्त्व पटवा. पाणी अडवा पाणी जिरवा, सर्वांना याचे महत्त्व पटवा. पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा, बचतीत घ्या मोलाचा वाटा. पाणी अडवा पाणी जिरवा, सर्वांना याचे महत्त्व पटवा. पाणी अडवा पाणी जिरवा, सर्वांना याचे महत्त्व पटवा.
जीवन हे पाणी म्हणून घेऊ महत्व जाणूनी, एकाने दुसऱ्यास कथावे, हाच यातला हेतू खरा, तुम्ही जपून वापरा पाणी जरा. नित्याच्या या व्यवहारा तुम्ही जपून वापरा पाणी जरा, नित्याच्या या व्यवहारा.